लहानांना काय मोठ्यांना सुद्धा रवा केक खाण्याची इच्छा होते. घरात पुरेसे साहित्य नसल्यामुळे, ओव्हन मायक्रोवेव्ह नसल्यामुळे रवा केक बनवला जात नाही. आज मी तुम्हाला ओव्हन मायक्रोवेव्ह न वापरता कमीत कमी साहित्यात एकदम साधा सोपा पौष्टिक केक बनवून दाखवणार आहे कुकरमध्ये. आज मी तुम्हाला रवा केक जो बनवून दाखवणार आहे तो घरच्याच साहित्यामधून कमीत कमी साहित्यात बनवून दाखवणार आहे. रवा केक बनवताना त्यामध्ये बेकिंग पावडर घातली जाते, व्हॅनिला इसेन्स फ्लेवरसाठी घातलं जातं, पण आपण ते दोन्ही वापरणार नाही. तर त्या जागी आपण एक अशी पावडर घालणार आहोत, केकला रंग आणि चव अप्रतिम येते. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पहिला 1 कप एवढा रवा घालून घ्यायचा आहे. रवा तुम्ही इथे जाडा बारीक कोणताही घेऊ शकता. रवा आपल्याला पहिला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. जरी एकदम बारीक नाही झाला, किंचितसा जाड राहिला तरी चालेल. मी इथे रवा चांगला मिक्सरला फिरवून पावडर करून घेतले. अगदी किंचितसा हा जाड आहे. आपल्याला यामध्ये अर्धा कप एवढी साखर घालून घ्यायची. तुम्ही इथे मेजरमेंटसाठी कप वाटी काहीही घेऊ शकता, पण जे घ्याल त्या एकाच वाटीने सगळं साहित्य घ्या, म्हणजे साहित्य कमी जास्त होणार नाही. जरी साहित्य कमी जास्त झालं तरीसुद्धा केक बिघडू शकतो. मी इथे अर्धा कप एवढं तेल घालून घेतलेलं आहे. जे आपल्या घरामध्ये रोजच्या वापरण्यासाठी तेल असतं तेच मी घेतलेलं आहे. जास्त उग्र फ्लेवरचं किंवा राईचं तेल घेऊ नका. अर्धा कप दही घेतले, दही गोडच घ्या आणि ताजं घ्या. अर्धा कप एवढं मी दूध घालून घेतले. मिक्सरच्या भांड्यांमधलं जे मोठं भांडं असतं ना ते आपल्याला इथे घ्यायचं आहे आणि सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. छान असं आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. रव्याचं तुम्ही बघाल तर अगदी छान पीठ तयार झालेलं आहे. एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि 8 ते 10 मिनटं आपल्याला हे झाकण ठेवून रवा छान फुलायला द्यायचा आहे. 8 ते 10 मिनिटांमध्ये रवा आपला अगदी छान फुलून येतो. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. इथे मी एक डब्बा घेतलेला आहे. तुम्ही कुकरचा डब्बाही घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर केक टीन असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. एक थेंब एवढं तेल मी डब्यामध्ये घालून घेतलं होतं आणि ब्रशने ते डब्याला सगळीकडे लावून घेतले. गोल असा मी बटर पेपर कट करून घेतला, तो तळाला ठेवून घेतला, त्यामुळे केक जो आहे तो डब्याला चिटकत नाही. आपल्याला कुकर इथे गरम करायला ठेवायचे आहे. आपल्याला आधी अशी पूर्वतयारी करून घ्यायची. कुकर चांगला गरम झाला की केक चांगला फुलून येतो. 8 मिनटं झालेली आहेत. रवासुद्धा अगदी छान फुलून आलाय. पहिल्यापेक्षा तुम्ही बघाल तर हे मिश्रण थोडंसं आता घट्ट झालेलं आहे.
आता आपण रवा केकमध्ये अशी एक पावडर घालणार आहोत की त्यामुळे रवा केकला चव आणि रंग अप्रतिम येईल. तर इथे मी एक छोटा पॅकेट पार्लेजी घेतलेला आहे, त्यातली फक्त आपल्याला 7 बिस्किटं घ्यायची आहे. बिस्किटं आपल्याला मिक्सरमध्ये तोडून घालायची आहे आणि ह्याची पावडर करून घ्यायची आहे आणि ही पावडर आपल्याला केकच्या मिश्रणामध्ये घालायची आहे. आपण रवा केकमध्ये व्हॅनिला इसेन्स घालणार नाही, तर ही जी पार्लेजीची बिस्किटं आहेत ना ती व्हॅनिला इसेन्सच काम करतात. केकमध्ये आपण बिस्किटची पावडर घातल्यामुळे केकला रंग आणि चव अप्रतिम अशी येते. पावडर एकदम बारीक अशी आपल्याला बिस्किटांची करून घ्यायची आहे. ही पावडर आता आपल्याला केकच्या मिश्रणात घालून घ्यायची आणि चांगली मिक्स करायची. अजिबात आपल्याला ह्या पावडरच्या आहेत त्या गुठळ्या राहू नाही द्यायच्या आहेत. तुम्ही जेव्हा मिक्सरला रवा फिरवला त्याबरोबर सुद्धा बिस्किटं घालून तुम्ही मिक्सरला त्याची पावडर करून घेऊ शकता. रवा केक तुम्ही चहाबरोबर किंवा लहानांनी मोठ्यांनी मधल्या वेळेससुद्धा हा केक तुम्ही खाऊ शकता. बिस्किटाच्या पावडरच्या अजिबात आपल्याला ह्या मिश्रणामध्ये गुठळा राहू न देता चांगली ती मिक्स करून घ्यायची आहे. बिस्किटाचे पावडर मिक्स केल्यावरती हे मिश्रण जे आहे ते छान स्मूथ अजून तयार होतं आणि थोडंसं सैल होतं. म्हणजे जसं आपल्याला केक करण्यासाठी हे मिश्रण पाहिजे अगदी तसंच तयार होतं. तुम्हाला जर जास्त बिस्किटं घालायची असतील, 6च्या ऐवजी तुम्हाला 10 घालायची असेल तर आपण जिथे अर्धा कप दूध घेतले त्यातलं तुम्ही 2 ते 3 टेबलस्पून एवढं दुधाचं प्रमाण कमी करा. बघू शकता अगदी छान आपलं हे मिश्रण तयार झालं. इतपतच आपल्याला ते घट्ट पाहिजे, ह्यापेक्षा जास्त घट्ट व सैल करू नका. आपण केकच्या बॅटरमध्ये बेकिंग पावडर व बेकिंग सोडा घालणार नाही, तर त्याऐवजी आपण फ्रूट सॉल्ट घालणार आहोत. तुम्हाला जर बेकिंग सोडा व बेकिंग पावडर घालायची असेल तर बेकिंग पावडर 1 टेबलस्पून आणि बेकिंग सोडा अर्धा टेबलस्पून घालून घ्या. तुम्ही इथे कोणत्याही फ्लेवरचा फ्रूट सॉल्ट घालू शकता. एवढा केकच्या बॅटरसाठी एक पॅकेट सगळा आपल्याला फ्रूट सॉल्ट घालायचा आहे. एका डायरेक्शनमध्ये आपल्याला हा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही फ्रूट सॉल्ट किंवा सोडा जेव्हा मिक्स करणार तेव्हा तो चांगला मिक्स करून घ्या, म्हणजे एकसारखा छान असा कलर केकला येईल. जर सॉल्ट किंवा सोडा व्यवस्थित मिक्स नाही झाला तरीसुद्धा केक एक साईडला जास्त असा शेकला जातो, एका साईडला कमी. आपल्या केकच्या बॅटरला तुम्ही साईडने बघाल तर असे बबल्स येत आहे, म्हणजे आपला हा फ्रूट सॉल्ट अगदी छान बॅटरमध्ये मिक्स झालेला आहे. फ्रूट सॉल्ट मिक्स करून झाल्यावर किंवा तुम्ही जरी सोडा घातला असेल तर तो मिक्स करून झाल्यावरती बॅटर जे आहे केकचं ते असंच ठेवायचं नाही, तर लगेचच आपण जो बटर पेपर ठेवून घेतलेला डबा आहे त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तुम्ही केकमध्ये टुटी फ्रुटीसुद्धा घालू शकता. मी यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट घालून घेणार आहे. मी इथे बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतले ते घालून घेते. तुमच्या चॉईसनुसार जर तुम्हाला टुटी फुटी आवडत असेल किंवा केक प्लेन ठेवायला आवडत असेल तर तुम्ही प्लेनसुद्धा करू शकता. तर इथे आता मी असेच थोडेसे सगळीकडे छान पिस्ता आणि बदामाचे काप घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा डबा जो आहे तो कुकरमध्ये ठेवायचा आहे. त्याआधी आपल्याला कुकरमध्ये अशी रिंग ठेवायची असेल, तुमच्याकडे कुकर जाळी असेल ती ठेवू शकता किंवा तुम्ही एखादी वाटी उलटी ठेवून त्यावरती डबा ठेवू शकता. गॅस मध्यम ठेवून कुकरला झाकण लावून आपल्याला हा 30 ते 35 मिनटं शिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला कुकरमध्ये करायचा नसेल तर तुम्ही मायक्रोवेव्ह किंवा ओव्हनमध्ये 180 डिग्रीवरती 40 मिनटं बेक करून घ्या. मी इथे 35 मिनटं कुकरमध्ये केक शिजवून घेतला, सुरी घालून चेक केलं. तुम्ही इथे टूथपिकने सुद्धा चेक करू शकता. अजिबात सुरीला आपला केक जो आहे तो चिकटलेला नाही. आपला केक अगदी छान असा तयार झाला आहे. आता आपल्याला थोडासा थंड करून आहे तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. मी एक प्लेट डब्यावरती ठेवलेली आहे. आपल्याला डबा उलटा करून हलक्या हाताने टॅप करून डबा आपल्याला काढून घ्यायचा आहे. केकला थोडासा कलर डार्क आलेला आहे. तुम्हाला जर डार्क कलरवरती नको असेल तर तुम्ही 30 मिनटं हा केक जो आहे तो कुकरमध्ये शिजवून घ्या. केक सफेद राहिला तरीसुद्धा तो आतमध्ये कच्चा राहू शकतो. तुम्ही केक कट करतानाच बघा, तुम्हाला समजत असेल की किती केक हा सॉफ्ट असा झालेला आहे. फ्रेंड्स, तुम्हाला माझी केकची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या शहरातून बघताय तेही मला कमेंट करून कळवा. तुम्ही बघाल तर किती सॉफ्ट असा आपला हा केक झालेला आहे, किती जाळीदार असा तयार झाला आहे, त्यावरूनच तुम्हाला समजत असेल केक एकदम सॉफ्ट आहे. आपण घरच्याच साहित्यामध्ये अगदी छान असा मस्त सॉफ्ट पौष्टिक असा रवा केक केलेला आहे. केकला कलरसुद्धा आपण बिस्किटांची पावडर करून घातल्यामुळे खूप छान आलेला आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते, तोडताना समजत असेल किती हा सॉफ्ट हलका असा आपला हा केक तयार झाला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. तुम्हीसुद्धा माझ्या ह्या पद्धतीमध्ये रवा केक घरी करून बघा आणि तुमचे अनुभव Desi Tadka Marathi या चॅनलवरती कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.